नमस्कार मित्रांनो, बघा आपण पाचशे रुपयाला कलम म्हणलं की लोक म्हणतात पाचशे रुपये एवढं महाग आहे. बघा इथं नर्सरीत आपण आलेलो आहेत नगरला, राहुरी विद्यापीठ. इथं असं लिहिलेलंच आहे पांढरी साडेपाचशे रुपये. हे बघा झाड आहे इथं पांढरीचं आणि ह्याचे पानाची बघा ओळख बघा, पांढरं कलम आहे. आणि लोकांनी बारीक झाड आहे तरी लय उंच नाही, पानं जर थोडी मोठे साईज आहेत. आणि वाटतं की एवढं महाग कसं देतात, पण आपण द्यायचं केवढ्याला ह्याच्यात बघावं का. इथं लिहिलेलंच आहे की नर्सरीमध्ये पाचशे रुपयाला पांढरीचं झाड. तरी असं आहे मित्रांनो, कारण आपण पाचशे रुपयाला सहाशे रुपयाला झाड देत आहे पांढरीचे कलम. हे बघा असं झाड आहे. जेवढं होईल तेवढा ही व्हिडिओ शेअर करा, कारण पांढरीचं कलम भेटलं तर आपल्याकडे भेटेलच. आणि ह्याची मित्रांनो बघा अशी काडी लावतात, हो का काडी हो का फुटायला लागली, काडी लावतात आणि काडी अशी फुटते या पांढरीची काड्या फुटतात बघा अशा. हो ही काडी लावली, काडी फुटायला लागली आणि किंमत त्याची साडेपाचशे रुपये. हे नर्सरीतला भाग आहे. हे बघा नर्सरीत इथं भरपूर झाड आहेत काही काही. आता तुम्हाला इथं दाखवतो बघा, इथं काळी हळद आहे, काळ्या हळदीचे बी रोप आहेत. ही बी महाग आहे, ही तीन हजारला रोप म्हणतात. असे भरपूर इकडे झाड आहेत काही काही. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा. इथं बघा पुन्हा एक दुसरे एक झाड आहे, बघा रतनज्योतचं झाड आहे ते, रतनज्योत. इथं बघा सगळे हे औषधी झाड आहेत हे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ मित्रांनो व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. नमस्कार, राम राम.